प्रवास करताना उलटी होणार नाही. नवरात्रामध्ये दहा दिवस थोडा थोडा खायचा, त्यांनी कमजोरी येणार नाही, अशक्तपणा येणार नाही. चांगले स्वच्छ असे साफ करून घ्यायचे, थोडं तेल टाकून घ्यायचं,
थोडं बटर घालायचं, हिरवी मिरची घालून घ्यायची, काळं मीठ घालायचं. काळ्या मिठाने मखाण्याला जास्त टेस्ट येते, त्यामुळं साधं मीठ नाही घालायचं, काळं मीठच घालायचं. हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची.
हिरवी मिरची चांगली परतून झालेली आहे, मखाणे घालून घेऊ. साफ केलेले मखाणे सगळे घालून घेतले, चांगले भाजून घ्यायचे. मखाण्याला बटर तेल थोडंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. बटर थोडं जास्त टाकले तरी चालेल, पण जास्त टाकायचं नाही. त्यांनी एक महिना जर जास्त तेल टाकलं तर ते तेलाचा खराब वास येईल, एक महिना टिकणार नाही. चांगलं भाजून झालेले आपण काढून घेऊया. छानपैकी आता भाजून झाले, थोडेसे काजू भाजून घेऊ. काजू बी थोडेसे बटरमध्ये भाजून घ्यायचे, तेल नाही टाकायचं. छानपैकी काजू भाजून झालेत काळ्या मिठामध्ये. मखाने बी छानपैकी भाजून झालेत. थोडेसे तेलामध्ये शेंगदाणे भाजून टाकू शकता, जास्त शेंगदाणे घालायचे नाही.
मखाणे असे छानपैकी भाजून झालेत, काजू पण छानपैकी भाजून झालेत. काजू मखाना चिवडा तयार झालेला आहे नवरात्रासाठी. मखाणे काजू चिवडा, हा चिवडा खाल्ल्याने भूक लागणार नाही, त्यामुळं मखाना चिवडा जरूर करून बघा.
बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, वृंदावन, काशी बावीस दिवस देवांना जाणार आहे, त्याच्यासाठी हा चिवडा बनवलेला आहे. हा चिवडा खाल्ल्याने प्रवासामध्ये उलटी होणार नाही. प्रवासात जाणाऱ्या चिवड्याला काळ्या मिठाचा आणि थोडासा बटरचा वापर करायचा, तेलाचा करायचा नाही.
कागदाच्या पिशवीमध्ये असा पॅक करून ठेवायचा, नऊ दिवस थोडा थोडा खायचा. मखाणे खाल्ल्याने भूक कमी लागते, त्यामुळे जरूर मखाना चिवडा बनवा छानपैकी असा.
कमी तेल वापरल्याने, काळं मीठ घातल्याने प्रवासामध्ये उलटी होत नाही.